सत्काराच्या याला बाईटला जोडून टाक.
ओके.
आहे. मला सामाजिक न्याय विभागातर्फे पण पारितोषिक मिळालेले आहे. तसेच समाजभूषण पुरस्कार, कलागौरव पुरस्कारसुद्धा मला मिळालेला आहे.
काय लोकांना संदेश द्याल? तुम्हाला पुरस्कार मिळाला, लोकांना काय आव्हान कराल?
मला असं वाटतं की खरंच आमच्यासारख्या नवोदित कलाकारांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आम्हाला प्रोत्साहन मिळालं. मी सुद्धा नवोदित कलाकारांना हेच सांगेल की जेवढा वेळ तुम्हाला देता येईल, नक्कीच तुम्ही सुद्धा सामाजिक कार्यासाठी द्यायला पाहिजे, कारण जीवनामध्ये या गोष्टी अशा आनंदाचा सन्मान वगैरे ह्या होतच राहणार नाही.
आपलं नाव सर?
माझं नाव विठ्ठल सखाराम राऊत, कामोठे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, नवी मुंबई.
ओके.
सर, एक व्हिज्युअल काढतो, असंच थांब सर, माईक काढून घ्या.
राज्यस्तरीय पुरस्काराला तुम्ही उपस्थित होता, तुम्हाला काय वाटलं याबद्दल कार्यक्रम?
अतिशय सुंदर असा पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी आज मौलाना आझाद रिसर्च सेंटरमध्ये झाला. संभाजीनगर जिल्ह्याच्या बाहेरून अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी कलावंत, लोककलावंत, तमाशा कलावंत, गायक, कवी, वाद्य, इतर सर्व कला प्रकारचे कलावंत या ठिकाणी सहभागी दिसलेत. आणि एवढंच नव्हे तर एक दोन व्यक्ती गावडे नावाच्या, ज्या महाराष्ट्राच्या बाहेरून बेळगाव जिल्ह्यातून निपाणी तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित होते. फार कसं असतं की जे लोक काही कला जोपासत असतात त्यांच्या पाठीवर कौतुकाची थापी फार त्यांना बळ देणारी असते, त्यांना ऊर्जा देणारी असते. आणि म्हणून हा एक कार्यक्रम सर्व कलावंतांना ऊर्जा देणारा कार्यक्रम ठरलेला आहे. मी त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होतो. मी त्या सर्व आयोजकांना, संयोजकांना आणि ज्या उपस्थित विचारपीठावर उपस्थित सर्व पाहुण्यांना मी धन्यवाद देतो.
सर, नाव?
मी संभाजी जिल्हा जिल्हा परिषद माजी सभापती मारुती साळवे.
नाशिक या संस्थेकडून ग्रामीण भागातील, शहरी भागातील, तळागाळातील लोककलावंतांना या ठिकाणी मान सन्मान दिला, पुरस्कार दिला, त्याबद्दल मी तेजस फाउंडेशनच्या मेघाताई डोळस यांना मनापासून शुभेच्छा देतो. कारण की आपण हे सर्व काही करत असताना आपल्या मागं आईबापाचा आशीर्वाद असतो, म्हणून आईबापासाठी दोन ओळी बोलतो. या जगामध्ये राजा हो, अरे या जगामध्ये राजा हो, मायबाप देव दोन्ही, मायबाप देव दोन्ही, बाप दयेचा सागर आणि बाप दयेचा सागर, माय समुद्राचं पाणी हो, माय समुद्राचं पाणी, माय समुद्राचं पाणी. धन्यवाद.
सर, आज तुम्हाला राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं तेजस फाउंडेशन.
हा, मी गायक, गीतकार, संगीतकार विजयानंद साळवे चिंचोलीकर. आज मला हा तेजस फाउंडेशनकडून जो पुरस्कार मिळाला, हा पुरस्कार घेऊन मला फार आनंद झालेला आहे. कारण की पुरस्कार म्हटल्यानंतर कलाकारासाठी तो फार महत्त्वाचा असतो. कारण की कलाकार किती मोठा असला आणि त्याला जर पुरस्कार भेटला नाही तर त्याला किंमतच राहत नाही. त्यामुळे आज माझी किंमत आमच्या मेघाताईने माझी किंमत वाढवली पुरस्काराच्या माध्यमातून. आणि माझं जे नाव आहे ते इथं तर पुरस्कार भेटला याचा मला आनंद आहे. पण हा पुरस्कार किती, माझा पुरस्कार किती लोकांपर्यंत पोहोचण्याचं जे मीडियानं काम केलं आहे, या मीडियाचे आभार व्यक्त करतो की ते माझा पुरस्कार इतर लोकांपर्यंत सुद्धा पोहोचवतील. आणि एवढं बोलून माझं दोन शब्द.
तुम साथ न दो मेरा, चलना मुझे आता है, अगर हर आग से होकर भी चलना मुझे आता है. आणि हा पुरस्कार खरोखर मेघाताई डोळस यांना.
पुरस्कार राज्यस्तरीय वितरण सोहळा झालाय सर, काय सांगाल?
तेजस फाउंडेशनच्या वतीनं आजचा जो हा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा या संभाजीनगरमध्ये या हॉलमध्ये जो झाला, संपन्न झाला, तो कार्यक्रम अतिशय स्तुत्य, दिशादर्शक आणि प्रेरणादायी आहे. या ठिकाणी अनेक साहित्यिक, कलावंत, त्यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवर, कवी असेल, लेखक असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कलावंत, आता ढोलकी वादन करणारे आमचे अण्णा वामनदादांच्या समावेत काम केलेली माणसं या ठिकाणी आहेत, त्यांचाही सन्मान झालेला आहे. आणि मित्र असं म्हणेल की जेव्हा ह्या माणसांना, तळागाळातील माणसांना हा जो पुरस्कार कलावंतांना दिला जातो, या पुरस्कारामुळे निश्चितच एक हजारो हत्तीचं बळ त्यांच्यामध्ये निर्माण होतं आणि त्यांच्या हातून मानवता संवर्धन आणि लोकशाही संवर्धनाचं काम खऱ्या अर्थाने जोमाने ही माणसं करत असतात. नाहीतर आज आपण बघतो देशामध्ये काय परिस्थिती चाललेली आहे, अवघड परिस्थिती आहे. निसर्ग संवर्धनाच्या अनुषंगाने जर पाहिलं तर बेसुमार वृक्षतोड चालू आहे. त्याचप्रमाणे नाले, ओढे, नद्या यांच्यामधील वाळू उपसा बेसुमार चालू आहे. त्याच्यामुळे त्याच्यातले जे प्रजीव आहे, प्रवाळ असेल, शेवाळ असेल, शंख असेल, शिंपले असेल, माशाच्या अनेक प्रजाती या ठिकाणी नष्ट झालेल्या आपल्याला दिसून येत आहे. मानवता संवर्धनाच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर फार भयावह आणि भयानक परिस्थिती आहे. आज माझ्या माता भगिनींची काय अवस्था आहे. स्वातंत्र्यासारखा दिन या ठिकाणी उत्सव आताच झाला आहे 15 ऑगस्ट. त्या दिवशी आपण पाहिलं अनेक सिग्नलच्या ठिकाणी अनेक माता भगिनी, लहान लहान मुलं झेंडे घेऊन विकतात. काय अवस्था आहे त्यांची, भयानक. अहो, मोठी अशी नळी असते सिमेंटची, त्या सिमेंटच्या नळीमध्ये काही माणसं राहतात.
पण काय त्यांच्याकडे लक्ष नको का द्यायला? हे तुमचं आमचं सर्वांचं काम आहे. आणि हे जे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, या मूलभूत प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम खऱ्या अर्थाने ही कलावंत मंडळी करत असतात. म्हणजे साहित्यिक असेल, लेखक असेल, कवी असेल किंवा शाहीर असेल किंवा सामाजिक काम करणारे जे समाजकार्य करणारे जी माणसं आहेत ती असतील, हे सगळी माणसं या प्रश्नांना खऱ्या अर्थाने तळागाळामध्ये वाचा फोडतात. म्हणून या तेजस फाउंडेशनच्या ज्या अध्यक्ष आहेत डोळस मॅडम, यांचं मी अभिनंदन करतो. त्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो की त्यांनी अशा माणसांची निवड केली आणि अशा माणसांना या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. जय हिंद.
आपलं नाव सर?
मी सुभाष सोनवणे, साहित्यिक व्याख्याता, अहिल्यानगर. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान माझ्याकडेच होतं.
मला आज राज्यस्तरीय पुरस्कार सन्मानित झालंय, कसं वाटतं याबद्दल?
खूप छान वाटतंय, कारण हा माझा पुरस्कार 201वा पुरस्कार आहे. 200 पुरस्कार ऑलरेडी भेटलेले, हा 201वा पुरस्कार आहे. शासनाचे 3 पुरस्कार मिळालेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा एक पुरस्कार आणि राज्याचे 2, असे मिळून 201वा पुरस्कार आहे. आणि अनेक संस्थेवर मी सामाजिक कामं करतो आहे, त्याच्यानं छोट्या मोठ्या चित्रपटातही काम केलेलं आहे. आणि आरोग्य असेल, वैद्यकीय असेल, पर्यावरणचं असेल, सगळ्या बाबतीत मी काम केलेलं आहे. संभाजीनगर असेल, जळगाव असेल, पुणे असेल, या सर्व क्षेत्रात तिथं काम केलेलं आहे ह्या जिल्ह्यामध्ये.
ते पुरस्कार भेटल्याने तुमच्या मनाला काय प्रेरणा मिळते याबद्दल?
प्रेरणा म्हणजे ही एक प्रकारची टॉनिक आहे, एक सलाईन लावणार की बा पुरस्कार मिळाला म्हणून आपल्याला अजून पुढे काहीतरी काम करत राहायचं. ही एक उत्तेजित होतं माणूस की आपल्याला हा पुरस्कार मिळाला, चला आपण चांगलं काम करावं, अजून दुसरा मिळेल, चांगलं काम करावं, अजून तिसरा मिळेल. ही एक उत्तेजना असते. पुरस्कारामागचे हाच एक हेतू असतो, बाकी पुरस्काराचं काही नाही, फक्त सोशल ॲक्टिव्हिटीज करत राहायचं बस.
आपलं नाव?
माझं संजय रघुनाथ बाविस्कर.